स्काउट गाईड फेलोशिप अकोला युनिटचा तिरंगा थरार, मुर्तीजापुरात देशप्रेमाचा धगधगता उजेड. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरात पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सेनेनं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर या धाडसी मोहिमेतील का विजयाच्या पार्श्वभूमीवर स्काउट गाईड फेलोशिप अकोला युनिटच्या सहभागानं मूर्तिजापुरात भव्य भारलेली ही रॅली शहराच्या मुख्य रस्त्यावरून जोशात फिरली. हातात तिरंगा, मुखात वंदे मातरमचा घोष, तर डोळ्यात सैन्याच्या शौर्याबद्दलचा अभिमान दिसत होता. लहानपणापासून ज्येष्ठांपर्यंत हजारो नागरिक रस्त्यावर उतरले होते. या रॅलीत खासदार अनुपजी धोत्रे, आमदार हरीशजी पिंपळे, माजी सैनिक, पत्रकार तसेच फेलोशिपचे ज्ञानेश्वर टाले, चंदन अग्रवाल, संतोष माने, दिनेश श्रीवास यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. याशिवाय भाजपा व विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले. हा केवळ तिरंगा नव्हता, तर स्काउट गाईड फेलोशिप अकोला युनिटच्या हातून उंचावलेलं जाज्वल्य राष्ट्रभक्तीचं प्रतीक ठरलं, ज्यातून मूर्तिजापुरानं देशसेवेला सजीव अभिवादन अर्पण केलं. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, maharashtranewsmarathi, अकोला.